आपल्याकडे बाय टू गेट वनची ऑफर चालू आहे.
नमस्कार मंडळी, मी Avdhut Matal आणि Unad Pravasiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आणि आता मी आलो आहे इथे आगरी महोत्सवाला आलो आहे, जो आता डोंबिवलीमध्ये चालू आहे. आणि हा आगरी महोत्सव आता ह्या दोन हजार तेवीसमध्ये एकोणीसव्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहे, म्हणजे एकोणीसवं वर्ष आहे. सो खूप मजा येणार आहे, धम्माल येणार आहे आणि खूप मोठा असा आगरी महोत्सव आहे. अ, इकडे खूप गर्दी पण आहे आणि चला जाऊया आतमध्ये आणि पाहूया कसं आहे काय आतमध्ये. तर चला, आता मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे आणि चला आतमध्ये जाऊया आणि पाहूया काय काय पाहायला मिळतं आहे.
तर मंडळी, भव्य दिव्य असा हा आगरी महोत्सव आता आपण इथे जातोय आतमध्ये आणि पाहूया काय काय पाहायला मिळतंय. म्हणजे खूप असे स्टॉल आहेत आणि खूप गर्दीसुद्धा आहे आज. तर चला आता आतमध्ये जाऊया. तिकडे इथे पुढे तिकीट काउंटर आहे, मग आपल्याला पहिला तिकीट काढावं लागणार आहे. तीस रुपये काहीतरी तिकीट आहे, तर बघूया तिकडे जाऊन. तर मंडळी, इथे आल्यानंतर पहिल्यांदा तिकीट काढायचं आहे. तीस रुपये तिकीट आहे पर पर्सन. चला पुढे बोला.
एक द्या, एक ना.
आतमध्ये एंट्री केल्यानंतर समोरच गणपती बाप्पाचं दर्शन घडतं. हे बघा, गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आपण आतमध्ये जाऊ. तर मंडळी, इथे किल्ल्यांची माहिती दिली आहे. इथे दुर्गाडी किल्ला आहे, इथे जंजिरा किल्ला आहे, जे की सागरी किल्ले आहेत, त्या किल्ल्यांची इथे माहिती दिलेली आहे. ते पुढे शिवाजी महाराजांचा इथे फोटो आहे आणि इकडे कारंजा बेट आहे, द्रोणागिरी किल्ला आहे, पुढे इथे वसई किल्ला आहे. खूप छान अशी माहिती दिली आहे, खरंच छान आहे ते. आणि इथे कल्याणचे पन्नास स्थानिक शूरवीर यांची थोडीशी माहिती लिहिलेली आहे. तर मंडळी, आता आपण मनोरंजन पार्कमध्ये जाणार आहे. इथे आपल्याला आकाश पाळणा आणि आकाश पाळण्यासारखे असे अनेक खेळाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळणार आहे इथे.
मंडळी, आता आपण इथे आतमध्ये सुकी मासळी बाजार आहे, म्हणजे सुकटं वगैरे आहे, ते पाहायला जाणार आहे. ते पाहायचं म्हणजे एक रेट बोलतात स्वस्त असतो इकडे आगरी महोत्सवमध्ये. तर बघूया जाऊन आतमध्ये आपण.
काय काय घ्यायचं आहे? बोंबील, मांदिली, जवला जवला
कसा रेट काय पाय? हा, कसा रेट प्राइस काय?
दोनशे.
दोनशे. तर मंडळी, हा हा, तर मंडळी इथे आलोय तर इकडे आपली सुकी मासळी पाहायला मिळते. इकडे जवला वगैरे आहे आणि वाकटीची वगैरे इकडे म-, मच्छी आहे. सो आता बघूया काय काय इकडे अजून. तर इथे इथे पण तेच आहे.
मावा मावर मावा वसईचं समुद्राचं सगळ्यांचं काय घेते?
काय आहे
काय आहे जावला सोरे बोंबील बोंबील वाकट्या बागरे डोंबिरी वाकरी.
मंडळी, इथे मच्छी एकदम चांगल्या प्रकारची आहे, क्वालिटीची मच्छी आहे.
नाही नाही तीनशे तीनशे
बघू बघाल तुम्ही, ते बघू शकता.
सोरे.
दादा, काय आहे सांगशील थोडक्यात माहिती?
हे तुम्हाला तुमच्या नावातनं गणपती करून मिळेल. कोणाला लग्नाला, बड्डेला गिफ्ट द्यायचं असेल तर अशा फ्रेम्स मिळतील.
अच्छा,
आणि आत्ता पाहिजे तर ऑन the spot तुम्हाला गणपती अ, बनवून ऑर्डरप्रमाणे लगेच दिला जाईल पाच मिनिटामध्ये.
तरी पण काय म्हणजे काय प्राइस पासून स्टार्ट आहे?
प्राईस इथे तर स्टार्टिंग पन्नासपासून आहे. पन्नास रुपये सिंगल नाव, फॅमिलीचे शंभर रुपये. आणि तर हे लग्नासाठी खास आहे. तर नवरा नवरा बायकोचं नाव आहे आणि शुभविवाह. ही लग्नासाठी फ्रेम आहे. या प्राईसचे सहाशे रुपये, सहाशे रुपये आणि साडेतीनशे रुपये, साडेचारशे. आणि मोठी फ्रेम आहे त्याचे साडेनऊशे, पेंटिंग विथ फ्रेम. आता यामध्ये वेगवेगळे असे बॅकग्राऊंड्स आहेत.
आणि आता ह्याच्या व्यतिरिक्त आता हे संपणार आहे उद्या आपला आगरी महोत्सव, त्याच्यानंतर जर कोणाला हवे असतील तर काय डिटेल सांगशील?
त्यांच्यानंतर जर कोणाला हवे असेल तर तुम्ही डायरेक्ट या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
ओके. आणि सगळे गिफ्ट कॉमन झालेत. कोणाला जर युनिक गिफ्ट द्या द्यायचं असेल तर तुम्ही ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू करू शकता.
हो, नक्की नक्की. हा नाव काय आपलं?
समीर देशमुख.
समीर देशमुख. तर मंडळी, इथे समीर दादाची कला खूप अद्भुत आहे आणि खूप सुंदर अशी कला आहे, तुम्ही बघू शकता. आणि युनिक पद्धतीचं हे गिफ्ट वगैरे जर कोणाला द्यायचं असेल तर नक्की दादाला कॉन्टॅक्ट करा.
तुम्हाला भाजी जे आवडेल ते कट करून घ्यायची, थोडासा मसाला टाकायचा, हा पाणी टाकायचं, मिक्स करायचं, तळायचं. घरचं काही टाकायची गरज नाहीये.
चला, कुठल्याही भाजीला चालते बघा, फक्त भाजीला मसाला लावा, पाणी टाका, मिक्स करा, तळून घ्या.
या मॅडम, टेस्ट करा. व्हेज मंचुरियन मसाला आपल्या घरच्या कोणत्याही भाजीपाल्याला चालणारा मसाला आहे, ऑल व्हेजिटेबलला.
भाजीचा शंभर रुपयाला, चिकन मध्ये एकशे वीस ला दोन घेतलं, दोनशे रुपयाला दोन. व्हेज शंभर रुपयाला. चला, लहान मुलांना शाळेमध्ये, डब्यामध्ये, नाश्त्यामध्ये.
तर मंडळी, आता इथे ना खूप सारे स्टॉल आहे आणि गर्दी पण आहे, त्यामुळे आपल्याला प्रत्येक स्टॉल कव्हर करणं पॉसिबल नाही, कारण खूप स्टॉल आहे. सो जेवढे आपल्याला जमतील आणि युनिक जेवढे आपल्याला वाटतील तर तेवढेच आपण स्टॉल इथे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघूया आता पुढे. तर मंडळी, आज इकडे ना खूपच गर्दी आहे, म्हणजे चालायला सुद्धा भेटत नाही एवढी गर्दी आहे. तुम्ही बघाच, इकडे खूप पब्लिक आहे.
ए, अरे अरे बाप, टेस्टिंग मत टेस्टिंग.
काय काय आहे आपल्याकडे पुस्तकं? काय काय कॅटेगरीमध्ये पुस्तकं आपल्याकडे?
आपलं फुले शाहू आंबेडकर विचारधारेवरती आहे. भारतीय संविधान महत्त्वाचं आहे. प्रत्येक नागरिकाला जे काही हक्काधिकार दिलेले आहेत, प्रत्येक नागरिकाला ज्या काही सुविधा दिलेल्या आहेत त्या त्यांनी समजून घ्याव्यात, म्हणून आम्ही या ठिकाणी भारतीय संविधान घराघरात पोचावं या उद्देशाने आम्ही संविधान इथे तीस टक्के सूटवर ठेवलेलं आहे.
काय नाव तुमचं?
Somnath Bhosale, Nagsen book depot, Kalyan.
तर मंडळी, इथे बघा, अं, खूप म्हणजे आतापर्यंत मी जेवढे स्टॉल फिरलो पण त्याच्यातला मला भारी स्टॉल वाटला तो हा वाटला, कारण संविधान आहे, बाबासाहेबांचं संविधान आहे आणि अनेक बुक्स इकडे आहेत, श्यामची आई वगैरे. सो इथे जर आलात ना तर नक्की ह्या स्टॉलला भेट द्या आणि तीस टक्के सूट आहे. हे बघा स्टॉल इथे बघू शकता.
आणि जर तुमचं आता हे उद्या संपणार आहे, ह्याच्यानंतर जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर?
कल्याणला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी,
ओके.
कोर्टासमोर.
आपल्याकडे बाय टू गेट वनची ऑफर चालू आहे.
हां,
ह्याची प्राइस टू फिफ्टी आहे, ह्याची प्राइस थ्री फिफ्टी आहे. कोणतेही दोन घ्या, तुम्हाला ह्याच्यातला एक फ्री भेटणार आहे. आणि हे रियुजेबल आहे, डॅमेज होणार नाही आहेत अजिबात.
तुमचं कॉन्टॅक्ट आहे आणि नाव सांगा ना.
माझं नाव सुदीक्षा पाटील.
हां,
कॉन्टॅक्ट नंबर आहे double eight seven double nine seven six triple eight.
आणि समजा आता हा महोत्सव उद्या संपेल, त्याच्यानंतर जर कोणाला
त्याच्यानंतर पाथर्ली रोड डोंबिवली ईस्टला माझं स्टुडिओ आहे, तिथे मी क्लायंट पण करते आणि माझे क्लासेस पण अवेलेबल आहेत.
नक्कीच. तर मंडळी इथे आपल्या मराठी ताई आहेत सगळ्या आणि नवीन काहीतरी सेटअप आणि एक युनिक असा सेटअप आहे, तर नक्कीच भेट द्या ताईंच्या स्टॉलला. ताईंच्या स्टॉलचं नाव आहे बघा इकडे. Thank you. आता मंडळी इथे आहे ना आपले साई आगरी मसाले आहेत आगरी लोकांचे, तर काकी थोडक्यात माहिती सांगतील आपल्याकडे कुठल्या कुठल्या पद्धतीचे कशा प्राईसमध्ये.
आपल्याकडे आगरी मसाला आहे मेन स्पेशालिटी. आम्ही चुलीवर भाजून बनवतो.
हां,
रोजचा पन्नास किलो मसाला आम्ही बनवतो. हॉटेलला सगळं आमचं सप्लाय आहे. आमच्याकडे मालवणी मसाला आहे, गोडा मसाला आहे, अ, परत अ, कोल्हापुरी मसाला आहे, सोलापुरी मसाला आहे, गरम मसाला आहे, धणे जिरे पावडर, मिरची पावडर सगळ्या प्रकारचे आहे.
तरी पण काय रेटपासून आपल्याकडे स्टार्ट आहे
सातशे रुपये किलो आहे आगरी मसाला. तुम्ही एकदा आगरी मसाल्यामध्ये जेवण खाल तर परत दुसऱ्या मसाल्याला हात लावणार नाही, एवढा छान मसाला आहे.
आणि तुमचा कॉन्टॅक्ट?
आज सतरा अठरा वर्ष झाले आम्ही इथे स्टॉल लावतो.
अच्छा, हां,
आमचे कस्टमर आम्हाला शोधत खास नुसता मसाला घेण्यासाठी इथे येतात.
म्हणजे आता इथे नंबर सांगा ना आणि ॲड्रेस सांगा, म्हणजे उद्या संपेल ना त्याच्यानंतर.
हां, आमचं सोनारपाड्याला गावात एकच झेडपीची मराठी शाळा आहे. त्या शाळेजवळ आमचं स्वतःचं साई सुपर मार्केट म्हणून शॉप आहे आणि चक्की आहे, ते तुम्हाला अवेलेबल आहे. आणि एक किलोपर्यंत ऑर्डर असेल तर आम्ही होम डिलिव्हरी सुद्धा देतो.
तर मंडळी जर कोणा हे व्हिडिओ बघत असेल तर नक्कीच ताईंच्या स्टॉलला भेट द्या आणि नंतर जर कोणाला घ्यायचं असेल तर आता तुम्हाला इथे ॲड्रेस सांगितला, त्या ॲड्रेसला नक्कीच व्हिजिट करा. So thank you.
मंडळी इथे युगंधर पुस्तक आहे, म्हणजे कादंबरी शिवाजी सावंतांची. अशा प्रकारे बरीच पुस्तकं अगदी पुलंपासून ऐतिहासिक असतील, जीवनगाथा असतील, अशा अनेक पुस्तकं आहेत तिथे. अगदी इंग्लिश, हिंदी या भाषेत सुद्धा पुस्तकं अवेलेबल आहेत आणि खूप छान आहे तिथे. अ, तुम्ही नक्कीच या स्टॉलला भेट देऊ शकता. म्हणजे पुस्तकांचा खजिना पण बोलू शकतो इकडे आहे. मंडळी या भव्य दिव्य आगरी महोत्सवाला ह्या दोन हजार तेवीसमध्ये एकोणीस वर्ष पूर्ण झालेत आणि तुम्ही बघाल नाही ते क्राऊड बघा, किती क्राऊड आहे आणि किती भव्य दिव्य असा आगरी महोत्सव आहे. आता ही व्हिडिओ इकडेच थांबवतोय आपण, आणि कारण खूप स्टॉल आहे त्यामुळे प्रत्येक स्टॉल कव्हर करणं पॉसिबल नाही.
मंडळी आजची व्हिडिओ इकडेच थांबवतोय आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आजची व्हिडिओ कशी होती आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Unad Pravasi या यूट्यूब चॅनलला.